साइड में आ जाओ ना, कोने में आ जाओ.
कुठे अधिकारी कुठे आहे?
हे महाराज साधू.
सामने फरहान, सामने से.
एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब थांब, एक मिनिट, चला आगे चला.
चला पुढे चला, पुढे चला.
वॉर्ड ऑफिसरांनी आलेले आपण अजून कोण कोण आले? तुम्ही वॉर्ड ऑफिसर, इमारतीबद्दल माहिती नाही तुम्हाला?
एक मिनिट,
अजून इमारत काय, तुमची काय माहिती आहे?
म्हाडाची इमारत होती, त्यानंतर त्याच्यामध्ये G+3 होतं, वरती
किती फ्लोरची परवानगी होती?
तीन फ्लोर.
4 फ्लोअरची.
तुम्ही कोण आहे?
Building factory.
किती फ्लोअरची परवानगी होती तुमच्या अनुसार?
म्हाडाची NOC होती सर, त्याला रिकन्स्ट्रक्शन केलं.
हे माझ्या तर कागद राहिला ना गाडीमध्ये. 4 फ्लोअरची परवानगी होती. किती फ्लोअर दिसतोय तुम्हाला?
2018मध्ये आपण FIR.
किती फ्लोअर दिसतोय? 4 फ्लोअरची आहे की नाही? फ्लोअर किती आहे का हो?
12 आहे.
माझे कागद आहेत ना गाडीमध्ये, यायचं तर माझ्या गाडीत आहे. हा? 4 फ्लोअरची आहे. मग हे किती फ्लोअर दिसत आहेत तुम्हाला? मग कोणाला विचारून मानलंय? ऑर्डर नाही तुमच्याकडे कोर्टाची?
आहे ना.
माझ्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे.
आहे ना.
मग का डेमोलिशन करत नाही तुम्ही?
कोर्टाची ऑर्डर अशी 29 तारखेला डेट दिली जाते.
अहो स्टे नाही मिळाले याच्यावर.
ते नाही आहे सर.
नाही मिळाले, आमच्याकडे माहिती आहे. स्टे आहे का याच्यावर?
हो सर, ते 446 आहे, 330 त्याच्यानंतर एक स्टे आम्ही उडून डिमॉलिशन केलं होतं त्याचं, नंतर परत टेनंट.
नाही, पण पाहिजे तेवढ्या ह्या इमारती आणि आतमध्ये कोण राहतंय? हिंदूंच्या नावाने सगळे बांगलादेशी राहत आहेत आतमध्ये. नावं नोंद सगळे हिंदूंची केली आहे.
आपलं गुरुवारी
हा?
29 तारखेला कोर्टामध्ये केस आहे.
अहो पण तिथे ऑन रेकॉर्ड सगळे तुमच्याकडे हिंदू दाखवले, राहणारे हिंदू आहेत का आतमध्ये? सगळे ते सगळे बांगलादेशी मुसलमान आहेत.
राहणाऱ्यांची नोंद नाही आपल्याकडे.
राहणारे आम्हीच टेनंट आहे, आम्ही ट्रान्झिटमध्ये राहतो. जे हिंदू आहेत ते सर्व ट्रान्झिट कॅम्प.
आणि ते सगळे ते सगळे बांगलादेशी मुसलमान भरून ठेवले आहेत आतमध्ये.
म्हाडाने केलं की
म्हाडाने दिलेले ट्रान्झिटमध्ये सर्व टेनंट.
बाकीचे अधिकारी येणार होते, तो कुठे गेले विचारते विनयला.
मग तुमच्याकडे काय नोंद आहे?
नाही साहेब, आमच्याकडे हे आहे की आता
परवा नाही, पण नोंद इथे आता ह्या बोलतोय का ट्रान्झिट मध्ये हे लोक राहत आहेत.
फेब्रुवारी केस आहे तो आमच्याकडे नोंद नाही ते म्हाडाचे नोंद आहे त्यांचे, म्हाडाचे नोंद आहे.
ते म्हाडा
कुठे आहेत बाकी? युगंधर साहेब कुठे आहेत?
हे काय
ते आम्ही BMC chief engineer हे आहेत, आणि पाण्याचे होते.
म्हाडाचे
म्हाडाचे नाही आले, म्हाडाचे.
पाण्याचे
पाणी पटेल या इकडे.
पाणी हे जरा अधिकाऱ्यांना पुढे येऊन ना. तुम्ही हे अशा इलिगल गोष्टीला पाणी बिणी सगळं देण्याचा काय कार्यक्रम चालू आहे? ते ट्रान्सफॉर्मर लावलेला मुश्ताक नावाचा, तो तुम्ही मी येतोय म्हणून तुम्ही काढून टाकला ते
transform generator बाहेर
generator, sorry ट्रान्सफॉर्मर जनरेटर. आपण अरे जनरेटर जर बाहेर ठेवलेला, स्थानिक लोकांनी बोलावं ना इथे.
हा, कोणी काढला, कोणी काढला पण
हा, हे काय आता जनरेटर जनरेटर काढला.
काढला म्हणजे मी येतोय म्हणून तो मुश्ताक नावाचा आहे, त्यांनी काढून टाकला तिथे.
या.
हे स्थानिकांनी बोलावं ना जरा इथे, स्थानिक लोकांना मागे आणले ना जरा.
कंप्लेंट टाकलेली गणेशोत्सवच्या काळात साहेब.
एक मिनिट, एक मिनिट, मित्र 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 जरा पाठव.
स्थानिकांनी बोलावं जरा, आपल्या कार्यकर्त्यांनी मागे गेले तरी चालेल.
एक मिनिट, एक मिनिट, असा असा हो ना,
स्थानिक कोण आहे?
हा सर.
असं आहे ना, असं आहे ना, असं वा.
नाही, आम्ही इथे येऊन हायदोस घालतो असे उद्या हे काही मीडिया लोक चालवतील, पण सत्य परिस्थिती बाहेर येऊन दे ना. हे राहतात नाव आहे हिंदूंचं आणि राहणारे सगळे बांगलादेशी मुसलमान आहेत. हा,
म्हाडाकडे रेकॉर्ड असेल आता त्याच्यावर.
म्हणजे मुंबई महापालिकेने काय केलेच नाही, तुमच्या उपायुक्त व्यक्तींनी काय केलेच नाही.
म्हाडाकडे रेकॉर्ड असेल, म्हाडाकडे रेकॉर्ड असेल त्याचं.
हा,
कोण रहिवासी वगैरे जे आहेत ना, त्याचा रिपोर्ट म्हाडाकडे, टेनंट म्हाडाचे आहेत ना सगळे.
नाही मग अधिकृत जे ते अनधिकृत राहणारे जे टेनंट आहे, देशपांडे कुठे गेले? योगेश देशपांडे कुठे गेले?
योगेश देशपांडे साहेब.
अनधिकृत राहणारे हे बांगलादेशींची नोंद आहे का तुमच्याकडे? हा, मग
म्हाडाचे टेनंट आहेत, टेनंटचे.
तर पोलिसांकडे तरी त्यांची नोंद नाही का? काय काय होत
चला चला, पीछे मागा, चला पाठी मागे.
यांचे हे बोलतात की यांच्याकडे नोंद पण नाही यांची.
कशा काहीच नाहीये. कोण राहतंय, जे जे आता जे मूळ मालक
मंदार ऑन केलं थोडं पुढे येऊन दे ना त्यांना जरा.
मंदार थोडं बाकी होणार.
जे तिथं राहत होते ते सगळे आता ट्रान्झिट कॅम्पमध्ये आहेत.
मंदार ऑन केलंस का?
म्हणजे मग आता कोण राहतंय त्याची कोणाकडे नोंद आहे, तर आपल्याकडे त्याची नोंद नाहीये. पूर्ण 12 मजले आहेत ते भरलेले आहेत, त्याच्यामध्ये कोण राहतंय, कोण ऑक्युपंट आहे त्याची माहिती नाही. कोण कोर्टात जातोय, कशाच्या आधाराने ते कोर्टात जात आहेत ते माहिती नाही.
पोलिसांकडे तरी आहे का त्याची नोंद? कोण आहे तिथे PI कोण आहे?
मंदार बंद.
तुम्ही हे जे काय बांगलादेशी राहताय तिथे, तुम्हालाकडे त्यांची नोंद आहे
सर, म्हाडाची ही बिल्डिंग आहे ना, त्याच्यामुळे म्हाडाने सगळी नोंद असते. आपण काही कधी घेतलं नाही आहे. आपण घेतो साहेब, घेतो साहेब.
काय?
साहेब, 4 मजल्याची फक्त म्हाडाची बिल्डिंग होती पूर्वीची, 12 मजले आता म्हाडाकडे पण नोंद नाहीये त्याची.
नाही नाही,
12 मजल्याचे आता लोक कोण राहत आहेत?
तुम्ही आता आम्ही बोलण्यावर घेणार, तुम्ही प्लीज समजून घ्या. आता एवढी जे बांगलादेशी जे राहतायत त्याच्याकडे तुमची नोंद नाही आहे, तुमच्याकडे पोलीस खातं म्हणून नोंद नाही आहे. हे BMC बोलतात, हे आमचा विषय नाही. आता म्हाडाचा विषय शेवटी सरकारी नाही का नाही, इंटर डिपार्टमेंट आहे की नाही त्या गोष्टी. सेक्युरिटी कारणामुळे, सुरक्षेच्या कारणामुळे तुम्हाला वरती कोण राहते हेही आपल्याकडे नोंद नाहीये. उद्या हे लोकांनी मुंबईमध्ये काय घडवलं तुम्हाला कोणा काय कळणार?
साहेब, आणि कशा पद्धतीने ते हे केलेले, लोड बेरिंगवर 12 मजली बांधलेले आहेत.
4 फ्लोअरची परवानगी, बाकी सगळी लोड बेरिंगवर आहे.
ते पडलं जर तर ते आजूबाजूचे मरणार,
कसं होणार? हे आडवे सगळे ह्यांच्या लोकांवर येणार, दोन्ही बाजूने हे मारणार मग.
2 माळ्याची बिल्डिंग ती पण इलिगल बांधली, ती बघा अशी दिसते सरळ सरळ.
आता ह्यांनी हे जे वाढवलेले आहे ते वाढवायला परवानगी आहे का? 2-2 फूट बाहेर काढले.
एकाला दोघांना लागलेलं पण कोण आहे त्याला जबाबदार?
आणि कोर्टाची ऑर्डर आहे तोडण्याची.
आणि इथं आता बाहेर जनरेटर रोज असतो, आत्ता तो सकाळी उचललाय, सकाळी नेलाय.
नाही, पण ते आहे काय आता परवानगी कोर्टाने नाही, कोर्टाने परवानगी दिली आहे का पाहिजे तेवढं बांधण्याची? बांधण्याची परवानगी दिली आहे का? हे अनधिकृत लोकांना राहण्याची परवानगी कोर्टाने दिली आहे का? तोंडाने सांगा मला.
डेमोलिशची पण ऑर्डर होती, तुम्ही फक्त वरती ते एवढंच तोडलं.
म्हणजे नाव कुठल्या हिंदूंचं आणि ऍक्च्युअल राहणारे सगळे बांगलादेशी आहेत.
कोण आहेत ते आपल्याला माहितीच नाहीयेत ना, म्हाडाला माहिती आहे, कारण म्हाडाकडे कुठली नोंदच नाहीये.
ना पोलिसांना माहिती आहे. आहे का मुद्दा तुम्ही सांगा ना. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून धोकादायक नाही का हा विषय? तुमच्या कोर्टच्या ऑर्डर येईल तर, पण राहणारे खरे दुसरेच आहेत ना तिकडे, जे आता ट्रान्झिट मध्ये राहत आहेत तिथे.
ते ट्रान्झिट कॅम्पमध्ये आहेत.
हे बघा, आहेत ना याच्यामध्ये रहिवासी, हा, मग आहे ना हे रहिवासी.
रहिवासी ते आमच्या रहिवासी ते
मग हे लोक तिथे राहायला पाहिजे, ह्यांच्या घरं तिथे असली पाहिजे. हे राहणारे कोण आहे? उद्या अगर ह्यांच्या बाजूने अगर बिल्डिंग, मग ह्यांनी कुठे राहायचं आणि ह्यांनी कुठे राहायचं मग?
आमच्या नावाने BST मध्ये हे पण चाललंय, म्हणजे आमचे मीटर बसून आमच्या याच्यावर आता हे पण येतात. आम्ही राहत पण नाही तिथे, बिल होतं आमच्या नावावर, लाख लाख 1.25 लाखाचं बिल होतोय, आम्ही न राहता.
बिल येतं आमच्या नावावर.
हे कोणला कारभार आहे?
अहो साहेब, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पण देशमुखजी हे घातक आहेत ना. म्हणजे ह्यांच्या काहीच रेकॉर्ड तुमच्याकडे नाही का?
म्हाडा रेकॉर्ड चेक केला सर, त्याच्यामध्ये कोणी तक्रार दिली नाही.
सर, तक्रारी आहेत, सगळ्यांच्या तक्रारी आहेत यांच्या
तक्रारी भरपूर आहेत.
विचार आहे सगळ्यांच्या.
नावावर, यांच्या नावावर.